हॅलो यूट्यूब लवर, स्वागत आहे तुमचं Everyday wonders diary मध्ये. तर चला मस्त kadhi pakode बनवूया. तर त्यासाठी मी इथं अर्धा कप बेसन घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी घालते 1 चमचा ओवा, हातावरती क्रश करून घालते. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये घालते चवीप्रमाणे मीठ, लाल तिखट, हळद, हे सगळं घालून छान असं मिक्सरने मिक्स करून घेते. त्यानंतर पाण्याने जसं आपल्याला आता याचे pakode बनवायचे आहेत तर त्या हिशोबाने पाणी थोडं थोडं घालून त्याचं छान असं बॅटर तयार करून घेते. ते चांगलं 1 ते 2 मिनिट फेटून घ्यायचं आहे. तर इकडं मी झाकून ठेवलेलं आहे ते बेसन आणि इकडं मी काय करते, आले लसूण ठेचून घेते आणि ते मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 कप मी दही घेतलेलं आहे आणि त्या दह्यामध्येच हे घालून घेते. त्यानंतर याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घेते आणि 1 चमचा साखर घालून घेते. हे सगळं मी मिक्सरला छान असं फिरवून घेते आणि त्याच्यानंतर हे चाळणीनं गाळून घेते, म्हणजे जे धागे असतात आल्याचे ते निघून जातील सगळे. आणि परत हे सगळं मी मिक्सरच्या भांड्यात घालून त्याच्यामध्ये ते आपण घेतलेलं ते बेसन घालून हे मी मिक्सरला फिरवून घेते. याच्यामध्ये लागेल तसं पाणी ॲड करून मी हे फिरवून घेणार आहे. त्यानंतर इकडे मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये 1-2 चमचे तेल घालून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मोहरी घालून घेतली. मोहरी छान फुलली की मग त्याच्यामध्ये जिरे घालून घेतले 1 चमचा. त्यानंतर हिरवी मिरची घालून घेतली. हे चांगलं भाजलं गेलं की मग त्याच्यामध्ये अर्धा चमचा मी हिंग घालून घेतली. त्यानंतर 1 चमचा हळद घालून घेतली आणि फोडणी चांगली भाजली की मग त्याच्यामध्ये आपण केलेलं ते दही आणि बेसनाचं मिश्रण याच्यामध्ये घालून ठेवते आणि हे मी बाजूला बारीक गॅसवरती ही कढी शिजण्यासाठी ठेवून देते. त्यानंतर इकडं आपलं बेसनही छान फुललेलं आहे. तर मी थोडंसं फेटून घेतलं हे परत 1 मिनटं आणि याच्यामध्ये पण एक अर्धा चमचा हिंग घालून घेतली. आणि आता याच्यामध्ये बेकिंग सोडा, जो आपला खायचा सोडा आहे तो अर्ध्या चमच्यालाही कमी घालून घेतला. परत थोडंसं पाणी घालून आणि थोडंसं एक अर्धा मिनिट फेटून घेतलं. तर जेवढं फेटाल तेवढं काय होतं, पीठ चांगलं फुलतं आणि आपले जे pakode आहेत त्यातनं असं एकदम सॉफ्ट आणि जाळीदार बनतात, जेणेकरून कढी पूर्ण त्याच्यामध्ये ॲब्सॉर्ब केली जाते आणि असे सॉफ्ट होतात ते कढीमध्ये. तर इथे मी तेल ठेवलेलं आहे, तेल गरम झालेलं आहे. यातले 1 चमचा तेल पिठामध्ये टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. तर तेल जास्त ठेवायचं नाही, तेल कमीच ठेवायचं आहे. पूर्ण pakode त्याच्यामध्ये बुडले नाही पाहिजेत. हे pakode घातल्यानंतर बघा तेल गरम झालं की मग गॅस पूर्ण बारीक करायचा, मग pakode सोडायचे. तुम्ही बघू शकता असे होल पडतात त्याला, असे होल पडले पाहिजेत म्हणजे कढी आतपर्यंत जाते. तेल जास्त ठेवलं तर असे होल पडत नाहीत, वरती भाग रिकामा राहिला पाहिजे पकोड्यांचा. तर आपली कढी पण तयार झालेली आहे, त्याच्यामध्ये pakode घालून घेतले. आता इथं आपण फोडणी करूया. तर तेलामध्ये मी 1 चमचा ओवा घातला आहे, लसूण घातले, आणि हे चांगलं खमंग भाजलं गेलं की मग याच्यामध्ये 2 मिरच्या घालायच्या आहेत, त्यासुद्धा चांगल्या भाजून घ्यायच्या आहेत. मग मी गॅस बंद करून घेतला आणि इथं 1 चमचा काश्मीर रेड चिली पावडर घालून हा तडका मी कढी पकोड्यावरती घालून घेतला आणि व्यवस्थित असा मिक्स करून घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त kadhi pakode तयार आहेत. Thank you.